नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. संजय गांधी निराधार योजनेतील लाभार्थ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. आता ऑगस्ट महिन्याचा निधी मंजूर झालेला आहे आणि तो निधी बँकेमध्ये वितरित करावयाचा GR सुद्धा आलेला आहे. विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण करण्याबाबत DBT पोर्टलद्वारे महत्त्वपूर्ण हा शासन निर्णय आलेला आहे. तर चला तर मग आपण हा शासन निर्णय पाहूया. तर विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण DBT पोर्टलद्वारे करण्याबाबतचा महाराष्ट्र शासनाचा 14 जुलै 2025 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय आलेला आहे. तर सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाअंतर्गत राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजना आणि केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना या योजना राबवण्यात येत आहे. तर माहे डिसेंबर सन 2024 पासून राज्य पुरस्कृत योजनाच्या पात्र लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण DBT म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर पोर्टलमार्फत करण्यात येत आहे. त्यानुसार राज्य पुरस्कृत व केंद्र पुरस्कृत योजनाचे माहे जुलै 2025 पर्यंतचे अर्थसहाय्य DBTद्वारे थेट लाभार्थ्यांच्या खात्यात जमा करण्यात आले आहे. आता सन 2025 आणि 26 या आर्थिक वर्षात मंजूर करण्यात आलेल्या अर्थसंकल्पीय तरतुदीमधून विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना माहे ऑगस्ट 2025चे अर्थसहाय्य DBT direct benefit transfer पोर्टलमार्फत थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करावयाचे आहे. त्यासाठी सदरहू योजनेकरता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये उघडण्यात आलेल्या स्वतंत्र योजनानिहाय बँक खात्यामध्ये निधी वर्ग करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. आता शासन निर्णय असा आहे की राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना माहे डिसेंबर सन 2024 पासून अर्थसहाय्याचे वितरण हे DBT पोर्टलद्वारे करण्यात येत आहे. तसेच राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना तसेच केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना NSAP या योजनेतील लाभार्थ्यांना माहे ऑगस्ट 2025चे अर्थसहाय्य DBT पोर्टलद्वारे थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यासाठी सदरहू योजनेकरता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये उघडण्यात आलेल्या स्वतंत्र योजनानिहाय बँक खात्यामध्ये या ठिकाणी निधी वर्ग करण्यास शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात येत आहे. तर अशा प्रकारे संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना यांचं जे अनुदान आहे ऑगस्ट महिन्याचं, ते आताच आलेलं आहे. पण हे जे पैसे आहेत हे पुढल्या महिन्यातच लाभार्थ्यांना मिळून जातील.